साहेब, खायला आलतो, मारू नका साहेब.
हॉटेल सोडून एवढ्या रात्रीचं कुठं बोंबलत हिंडताय असा प्रश्न पडला असाल ना, तर विषय असा आहे की मयूर शेटच्या घरी जागरण गोंधळ होता. सगळ्यात शेवटी तर आम्हीच गेलो. सगळी मंडळी ऑलरेडी दमून बसले होते आणि चहाच्या ब्रेकची वेळ पण झाली होती. गेल्या गेल्या नवरदेवाला भेटलो, सोबत देवान राहुल पण होते. चहाचा ब्रेक झाल्यावर थोडा वेळ देवाने आणि राहुलने अंग हलवून घेतलं. साकोरे परिवाराकडून सन्मान वगैरे केला. समोर जाऊन सगळ्यांपुढं सत्कार वगैरे घेणं हे जरा वेगळंच वाटतं. मला बॅकग्राऊंडलाच राहायला आवडतं एकतर. आमच्या तिघांना लई इज्जत दिली साकोरे फॅमिलीनी. जे पोरगं फक्त वीस मार्काचा पेपर लिहून येते त्याला कायदे पंडित म्हणून अनाऊन्स केला. तीन चारच्या आसपास निघालो रिटर्न, मज्जा आली. आणि यानंतर ब्लॉग संपल वाटलं, पण रस्त्यात दिसली भुर्जी पावची गाडी. वेटिंग तर होतंच थोडं, त्या डिपार्टमेंटची गाडी आली. मग लाईट बंद आणि शटर डाऊन करून जायची वाट पाहिली. माहिती घेतल्यावर कळलं की अजिबात हप्ता वगैरे घेत नाहीत बरं का, फक्त रोज काय ना काय खायला घेऊन जातात. कष्ट करणाऱ्या लोकांचा किती विचार करतात ना डिपार्टमेंटवाले. मस्त चपातीचा डबा होताच घरचा, मग भुर्जी घेतली, फक्त पोटभर खाल्लं आणि मग निघालो परत. जिथं आमचा दिवस संपत होता तिथं लोकांचे दिवस चालू होत होते. चला भेटूयात पुन्हा, तोवर फॉलो करायला विसरू नका.